आपण शाळेमध्ये असताना काही तुम्ही भांडणंसुद्धा अनुभवले आहेत किंवा तुम्ही भांडणं केलं असेल. बघा, शाळेत काय व्हायचं, एखाद्या मुलाने एका मुलाला चिमटी घेतली की जाऊन तो शिक्षकाला सांगायचा आणि परत आपण चिमटी घेतली आहे पण ती चिमटी का घेतली आणि त्यामध्ये पूर्णपणे चूक आपली नाही हे दाखवून देण्यासाठी हे दोन्हीही मुलं त्या ठिकाणी आपले आपले मतं मांडायचे आणि पटवून द्यायचे शिक्षकांना की ही चूक माझी नाही, मला त्यानं केलं होतं म्हणून मी केलं, किंवा त्यानं पूर्वी असं केलं होतं, त्यानं हे संग तसं केलं होतं, हे दाखवायचा प्रयत्न हा शाळेमध्ये होतो. पण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामधील महाराष्ट्राच्या गुन्हेगारी जगतात ज्याप्रमाणे महाराष्ट्राचं नाव शिक्षणामध्ये, उद्योगधंद्यामध्ये आतापर्यंत अग्रेसर होतं आणि महाराष्ट्रानं हे नेतृत्व नेहमी देशाचं केलेलं आहे अनेक भागामध्ये, अनेक क्षेत्रामध्ये. मग या ठिकाणी गुंडगिरीमध्ये जे सध्या प्रकरण चालू आहे सो बीडमधील मस्साजोग सरपंचाच्या हत्येचं, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर लोकांची एक मुळात मागणी होती की walmik karad नावाच्या गुंडाला सोबत त्यांच्या टोळीला हे जेरबंद करावं आणि त्यामधील अजून एक आरोपी हा अद्यापही फरार आहे, कृष्णा नावाचा आंधळे. आता <clears throat> हे प्रकरण सध्या कोर्टामध्ये स्टँड आहे आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा हा धनंजय मुंडेंचा घेतला, ज्यावेळेस सोमवारी त्या फोटो व्हायरल झाल्या आणि त्यानंतर त्यांचा राजीनामा घेण्यात आला. पण त्या ठिकाणी dhananjay munde यांनी राजीनामा दिल्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये उलथापालथ चालू आहे, जे गडे मुर्दे उघडणं चालू आहे, हे बघून थोडंसं राजकारणाने नेमकी दिशा कुठली घेतली आहे हेच कळत नाही. नाही, आरोपी असेल तर आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, तो कुठलाही असो, कारण आरोपीला जात, धर्म, पंथ ह्या गोष्टी नसतात, आरोपी हा केवळ आरोपी असतो. आता असंच, कारण यांच्या विरोधामध्ये सुरेश dhas असतील किंवा सोळंकी असतील, क्षीरसागर असतील, संदीप भैया सोनवणे असतील, क्षीरसागर असतील, ह्या लोकांनी एल्गार पुकारला होता आणि यांची जी मागणी होती ती मुळात त्यांनी मागणी लावून धरली होती धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये. आणि सगळे आता या लोकांचे काही मित्रमंडळी असेल, जवळचे कार्यकर्ते असतील, त्या सर्वांचे प्रकरणं उघडायचे कामं सध्या चालू आहेत. सध्या या लोकांचे प्रकरणं उघडणं हे चालू आहे. त्यामध्येच खोके असेल किंवा अनेक असेल, म्हणजे बघा आता आरोपीला वाचवायसाठी किंवा त्यावर दबाव आणण्यासाठी हे प्रकरण चालू आहे की यांना खरीच गुन्हेगारी संपवायची आहे, कारण हे खोक्या डोक्या बोक्या जे आहेत हे यांचे आताचे प्रकरण आहेत, हे प्रकरण पूर्वीचे आहेत आणि हे कुठेतरी धनंजय मुंडेच्या सहवासामध्ये होते सुद्धा. हे त्यांच्यामध्ये बघा, संतोष देशमुखांचा भाऊ आहे, त्यांचा साडू, तोही धनंजय मुंडे यांच्या जवळचा आहे.
म्हणजे हे काही लोक आहेत, हे सर्व आता हे प्रकरण काढणं बाहेर चालू आहे. नेमकं हे आताच प्रकरण काढायचा उद्देश नेमका काय, त्यामध्येच खोक्याच्या काही व्हिडिओ पुढे आले, खोक्याच्या फोटो पुढे आल्या आणि खोके हा त्या धसांचा जवळचा कार्यकर्ता हे पण लोकांमध्ये पेरण्यात आलं. जवळचा असेल त्यांनी गोष्ट मान्य केली, तो आरोपी आहे, त्याच्यावरती शिक्षा झाली पाहिजे, त्यामध्ये दुमत नाही. पण ज्या प्रकारे एवढ्या तात्काळ पद्धतीने त्यांना अटक झाली, तात्काळ पद्धतीनं त्यांना अजून महाराष्ट्रामध्ये बीडमध्ये आणलं नाही तोवरच त्यांचं घर उद्ध्वस्त करण्यात आलं. नंतर त्यांच्या घरावरती 10 ते 15 लोकांनी हल्ला केला, त्याचं घर जाळून दिलं, घरातल्या स्त्रियावरती त्यांनी हाणामारी केली, अशाही त्यातनं बातम्या पुढे आल्या. मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी एक वेळेस फोटो बघून घ्या. जे khokya bhai आहे, तो भोसले आहे, त्याच्या जो घरच्या फोटो बघा, त्याच्या आईच्या फोटो, भाचीच्या फोटो बघा, ते तुम्ही लोक बघून घ्या, ते लोक कसे आहेत ते. अहो सिंपल साधे लोक आहेत, ते बघितल्यानंतर वाटत सुद्धा नाही कधी ह्या लोकांनी असे कामं केले असतील, कधी या लोकांनी एवढे त्यांनी असं जे गुन्हेगारी त्यांनी केले असतील. अहो ज्या लोकांना साधं मीडियासमोर बोलता येत नाही, त्या लोकांना कसं बोलायचं हे माहिती नाही, काय बोललं पाहिजे हे माहीत नाही, त्यांचा पेहराव, त्यांची बोलण्याची पद्धत म्हणा, राहायची पद्धत म्हणा, हे बघून असं कुणालाही वाटत नाही की एवढा मोठा हा गुन्हेगार असेल. पण या ठिकाणी आता बीडमध्ये ही गोष्टी पेरली जाते की वाल्मिक कराडहूनही जास्त डेंजर हा khokya bhai आहे. बघा, walmik karad डेंजर नाही, एवढी संपत्ती जमवली आहे, एवढे प्लॉट, एवढे घरं, एवढ्या गाड्या, एवढे मर्डर झालेले आहेत, एवढ्या खंडण्या मागितल्या, तरीही त्याहूनही डेंजर हा माणूस आहे. आणि हा डेंजर माणूस राहतोय कुठं? हा डेंजर माणूस राहतोय कुडाच्या घरामध्ये, पत्र्याच्या घरामध्ये, आणि ते घरी पाडलंय आणि त्याचं घरी जाळून दिलंय पूर्ण म्हणून. म्हणजे नेमकं हे दिशा द्यायची प्रकरणाला का, यावरती अनेक नेत्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हे फक्त प्रकरण दाबायचा प्रयत्न चालू आहे आणि देशमुखाच्या प्रकरणावरून लोकांचं मन डायव्हर्ट करून ते इकडं आणायचं आहे खोक्याबाईकडे. हे सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे असं लोकांना वाटतंय. पण या ठिकाणी जी ॲक्शन घेतली आहे गव्हर्नमेंटनं त्यांचं घर पाडण्याची, नंतर काय गावगुंड जाऊन ते घर जाळलं, मग ज्यावेळेस वाल्मिक कराडांचं मॅटर येतं त्यावेळेस संपत्ती जप्तीची कार्यवाही करा, ईडीची कार्यवाही करा, एवढे सबूत, एवढे प्रूफ समोर आहेत, एवढे खंडणीचे प्रकरण समोर आहेत, त्यामुळे तुम्हाला प्रूफ सापडलेत, त्यांचे ऑडिओ कॉल आहेत, खूप काही हिस्ट्री आहे त्यांच्यापाशी, त्यांची प्रॉपर्टी हे पुढे आली आहे, तुम्ही हे प्रॉपर्टी जप्त करा. ज्याप्रमाणे खोक्याबाईच्या घरावरती हे buldojar चाललं, तसंच buldojar वाल्मिक कराडांच्या संपत्तीवर कधी चालणार आणि हे चाललंच पाहिजे या मतावर किंवा याच एका वाक्यावरती सध्या जनता ही बोलत आहे. जनतेमध्ये फक्त एक प्रश्न चाललाय की खोक्याचं तुम्ही घर जाळलात, ते जे काही गुन्हे असतील काय असेल ते खूप पूर्वीचं आहे. काही लोक म्हणतात तो तसा व्यक्ती नाही, तो काही असो, तो आरोपी असेल त्याला शिक्षा व्हावी, त्याला वाचवू नये, त्याला किंवा यातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करू नये, ते आमचं प्रामाणिक मत आहे. पण त्याच्या घरातील जे लोक आहेत त्यांचे कुठलेही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. अहो त्या लोकांना साधं बोलता येत नाही व्यवस्थित मीडियाच्या समोर येऊन, त्यांना काय बोलावं, कधी बोलावं, कॅमेरा कसं बघावं, त्यांना काहीही माहीत नाही. असे सिंपल लोक आहेत, तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय. तो आरोपी आहे तर शिक्षा व्हावी, पण ते कुटुंब आज रस्त्यावरती आले. त्या कुटुंबातील जे साधन होतं ते त्याने पुन्हा जाळून खाक केले लोकांनी, त्या महिलावरती लोकांनी हल्ले केले येऊन. हे पूर्ण महाराष्ट्र बघतोय. मग त्यावेळेस महाराष्ट्र एक गोष्ट लावून धरतोय, ती गोष्ट म्हणजे आता वाल्मिक कराडाच्या संपत्तीवर कधी buldojar चालणार आणि ते संपत्ती कधी जमिनीदोस्त होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. आता walmik karad यामध्ये दोषी आहे, त्याचा हात आहे, त्यांचेच काही बागल पिल्ले त्यामध्ये आहेत, ह्या गोष्टी सगळ्या उघड झाल्या कोर्टापुढे. आणि जो हा आरोपपत्र आहे ते पण जाऊन दाखल केलंय. मग सगळं एवढं असताना नेमकी वाल्मिक कराडावरती जी ॲक्शन व्हायला पाहिजे होती ती ॲक्शन का होत नाही? आता जरा बॅकग्राऊंड कराडचं बघितलं तर बॅकग्राऊंड तुम्ही बघून घ्या, त्याच्या मुलावर ते केसेस आहेत, 2-3 बायका आहेत, शेती जमीन आहे भरपूर जागी, घरं आहेत, जाएंगे वहा घर बनाएंगे असं काम चालू आहे. सोलापूरला घर आहे, बार्शीला घर आहे, पुण्याला आहे, बीडला आहे, लातूरला आहे, एवढे घरं, एवढ्या बायका, एवढी संपत्ती, मुलगा आहे, मुलगाही आरोपी आहे. आणि खास म्हणजे त्या व्यक्तीनं फक्त विशिष्ट जातीच्या लोकांना मारलं नाही, त्यांनी त्यांच्याच लोकांना सुद्धा मारलेलं आहे. असे अनेक प्रकरणं त्यांच्या विरोधामध्ये आहेत, पण त्यांच्यावरती जी कार्यवाही व्हायला पाहिजे होती, त्यांनी जो पैसा कमवला आहे त्यांनी हा पैसा कुठं काम करून कमवला नाही, कुठला व्यवसाय करून पैसा कमवला नाही, हे धमकावून दमटावून पैसा कमवलेला आहे. कारण त्यांची पत्नी पाठीमागे बोलताना बोलून गेले होते की आम्ही गरीब आहोत. आता एवढा श्रीमंत माणूस एवढा श्रीमंत गरीब कसा असेल, हा एक मोठा प्रश्न पडतो. कारण 1500-1600 कोटी रुपये चा व्यवहार असतो, 18-18 17-17 फोन तो वापरतो, आयफोन, आणि तेही स्पेशल एडिशनमध्ये आयफोन बनवलेले आहेत, ते ऑर्डर करून आयफोन म्हणून घेतलेले स्पेशल. असं जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व महान दाखवायचा प्रयत्न काही लोक करतात. हे कराड हे समाजसेवक आहेत. कराडने जी संपत्ती कमवली आहे ते संपत्ती त्यांनी चांगल्या कामातूनच कमवली आहे. आता चांगलं कामं कुठले आहेत त्यांनाच माहीत. पण जे काही लोकांची इच्छा आहे, ज्याप्रमाणे खोक्यावरती कार्यवाही झाली तशीच कार्यवाही ह्या बोक्यावरही झाली पाहिजे. आणि आकाचा आका असो ना आकाचा सुका असो, हे कुणी असो, गुन्हेगार असेल तर गुन्हेगारावरती गुन्हेगारासारखंच ट्रीट त्याला केलं पाहिजे. ते ट्रीट सध्या khokya bhai होतोय, असाच खोक्याचा हा दुसरा बोक्याही झाला पाहिजे महाराष्ट्रामध्ये, असं लोकांचं मत आहे. आणि वाल्मिक कराडांच्या घरावरती ही buldojar शासन चालवणार का?
जसं त्यांचं खोक्याचं घर हे त्या जागेवर बांधलं होतं, तसंच हे घर जे बांधलंय, Walmik Karadने जे बंगले बांधलेले आहेत ते सुद्धा अवैध पैशातूनच बांधलेले आहेत, कुठे लिगल पैसे घेऊन बांधलेले नाहीत. तर आता यावरती शासन नेमकं कार्यवाही काय करेल, नेमकं यावरती शासन हे काय आता पुढलं पाऊल उचलेल हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. पण dhananjay mundeंचा राजीनामा ज्यावेळेस होतो त्यानंतर जे प्रकरणं बाहेरून काढले जातात उकरू उकरू, ज्या लोकांनी आपलं तोंड वरी काढलेलं आहे dhananjay mundeंच्या विरोधामध्ये, त्या लोकांना गुंतवायचे कामं होत आहेत असंही स्पष्ट लोकांचं मत चालू आहे. बाहेर लोकांचं काम आहे बोलायचं, लोक बोलतात, पण त्यामध्ये खूप काही फॅक्ट आहे, कारण त्याच लोकांचे मॅटर्स पुढे येतात, ज्या लोकांनी आवाज हा उठवला यांच्या विरोधामध्ये. मग असेच लोकांचे काही सहकारी पुढे आणणं, त्यांच्याविषयी भडकावणं, त्यांच्या जुन्या केसेस उकरून काढणं, हे नेमकं चाललंय का बरं? फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे संतोष देशमुखाच्या हत्येकडे जे लोकांचं लक्ष लागून धरलेलं आहे ते फक्त डायव्हर्ट करणं आणि त्यांचं मन फक्त इकडे खेचून आणणं, हे फक्त एवढंच चालू आहे. आता बघू येणाऱ्या काळामध्ये नेमकं कार्यवाही यांच्यावरती काय होईल आणि यांच्या घरावरती buldojar चालेल का, आता आपल्याला येणारा काळ सांगेल. पण तोपर्यंत मित्रांनो तुमचं मत काय या विषयावरती नक्कीच व्यक्त व्हा.